श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझ्या सर्व स्वामी भक्तांना स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. चैत्र शुक्ल द्वादशी म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन एकतीस मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे उद्या सोमवारी आहे. उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा भक्तांचा तूच कैवारी. अशक्य ही शक्य करतील स्वामी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असे सदा सांगे. एकतीस मार्चला काय आहे तर आपल्या ब्रह्मांड नायकाचा प्रकट दिन आहे. जेव्हा सगळे साथ सोडून जातात तेव्हा फक्त भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणणाऱ्या माझ्या महाराजांचा प्रकट दिन म्हणून आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा हा दिवस आहे. अगदी दिवाळी दसऱ्याला काही कमी नाही असा हा दिवस आहे. आजच्या व्हिडिओमध्ये महाराजांचा प्रकट दिन कसा साजरा करावा, स्वामींची षोडोपचारे पूजा कशी करावी या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चैत्र शुक्ल द्वादशी म्हणजे हा दिवस महाराजांचा प्रकट दिन. महाराजांनी कोणाच्याही पोटी जन्म घेतलेला नाही, ते प्रकट झालेले आहेत आणि म्हणून महाराजांचा प्रकट दिन साजरा केला जातो. स्वामी जयंती असे म्हटले जात नाही. असो, आता या प्रकट दिनानिमित्त काय करावं, तो साजरा कसा करावा, तर सगळ्यात पहिले महाराजांना काय आवडतं तर त्यांना फक्त तुमची नितांत मनापासून केलेली भक्ती आवडते. बाकी आपणच महाराजांचे खूप काही देणं लागतो. आपलं खूप हौस असते, महाराजांना छान वस्त्र घालावं, त्यांना हिना अत्तर लावावं, त्यांच्यासाठी गोडधोड काहीतरी बनवावं, थोडीशी सजावट करावी, हे सगळं आपल्यावर असतं. पण त्यांना काय हवं आहे तर त्यांना हवे आहे फक्त तुमची निस्वार्थ भक्ती. आता महाराजांचा प्रकट दिन कसा साजरा करावा, अर्थात सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून तुमच्याकडे जर महाराजांची मूर्ती असेल तर महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करावा. या दिवशी महाराजांची षोडोपचारे पूजा करावी. अभिषेक कसा करावा ते सांगते. महाराजांचा प्रकट दिन असल्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर तर उठलंच पाहिजे, कारण ब्रह्ममुहूर्तावर केलेली पूजा खूप पुण्यदायी आणि फलदायी ठरते. म्हणून ब्रह्ममुहूर्तावर उठून प्रथम देवपूजा करावी, नंतर महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना सुरुवातीला आपल्याला भगवान श्री गणेशाचं पूजन करायचं आहे, म्हणून सुरुवातीला श्री गणेशाला अभिषेक करावा. एक वेळा अथर्व शीर्ष म्हणावं. नंतर महाराजांची मूर्ती घ्यावी आणि महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करताना तुम्ही या दिवशी मूर्तीची स्थापना केली तरी हरकत नाही, कारण अगोदर मूर्ती नसेल तर तुम्ही उद्यासुद्धा मूर्तीची स्थापना करू शकता. महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करताना सोळा वेळा पुरुष सुक्तम, सोळा वेळा नाही जमलं तर एक वेळा म्हणू शकता आणि एक वेळा स्त्री सुक्तम म्हणावं. फलश्रुती म्हणताना फक्त हात जोडायचे. आणि एवढा मोठा दिवस आहे तर सेवेमध्ये कंजूसपणा अजिबात करायचा नाही.
म्हणून सकाळी अगदी लवकरात लवकर साडेनऊ ते दहाच्या आतमध्ये सुद्धा तुम्ही पूजा आवरून घेऊ शकता. अगदी पहाटे लवकर उठून पूजा केली तर उत्तमच, कारण आपल्याकडे खूप जबाबदाऱ्या असतात, काही कामं असतात आणि म्हणून आपल्याला लवकरात लवकर अभिषेक करणं जर जमलं नाही तर साडेनऊ दहापर्यंत आपण करू शकतो. अभिषेक करताना सोळा वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे, एक वेळा श्री सूक्त म्हणायचं आहे. श्री सूक्त म्हटल्यावर फलश्रुती म्हणताना हात हात जोडायचे. त्याचबरोबर पवनमान सूक्त जे नित्यसेवेच्या पुस्तकात आहे ते एकदाच म्हणायचं आहे. नंतर रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. तेही संपूर्ण म्हणण्याची गरज नाही, फक्त एक ते नऊ ओव्या म्हणायच्या आहेत आणि पाण्याचा अभिषेक सतत करायचा आहे. किंवा मग तुम्ही पंचामृताचा अभिषेक करू शकता, त्याच्यामध्ये दूध, दही, मध, तूप, साखर, त्याचबरोबर चंदनाचा सुद्धा करू शकता. महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक फक्त पाण्याने केला तरीसुद्धा चालेल. षोडोपचारी पूजा तर झालीच पाहिजे. आपल्याला किती भली मोठी हौस असते, तुम्हाला जसं जमल तसं त्या पद्धतीने तुम्ही महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक महाराजांची सेवा कोणीही करू शकतो. आता नैवेद्य काय दाखवायचा? महाराजांना साधी सोपी केलेली पूजा आवडते, फक्त मनापासून करावी. तुम्ही साधी भाजी, पोळी, वरण भात हा नैवेद्य बनवला तरीसुद्धा चालेल. किंवा महाराजांना बेसन पिठाचे लाडू आवडतात तर ते बनवू शकता, किंवा काहीतरी गोडधोड म्हणून ते बनवू शकता. एखाद्या स्त्रीला जर मासिक धर्म असेल तर तिने आपल्या मुलाकडून, नवऱ्याकडून किंवा सासूकडून, घरातील इतर व्यक्तीकडून कोणाकडूनही अभिषेक करून घ्यावा. जर कोणाला मासिक पाळी असेल, विटाळ असेल तर तुम्ही तसं करू शकता. महाराज तर हे खरं पाळत नाहीत. आजही महाराज निर्गुण स्वरूपात आहेत. मग मला मासिक धर्म आहे, मग देवाची मग महाराजांची पूजा कशी करू, सेवा कशी करू? तर मासिक धर्म असल्यावर आपली मानसिक आणि शारीरिक स्थिती चांगली नसते. आपण या सगळ्या गोष्टी शुद्ध मनाने करू शकत नाही, म्हणून दुसऱ्याकडून करून घ्या. तुम्ही अखंड नामस्मरण नक्कीच करू शकता, त्याला काहीही बंधन नाही किंवा कोणताही नियम नाही. आता अभिषेक करून झाल्यावर मूर्ती जागेवर ठेवायची आहे. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. नेहमी मूर्ती स्वच्छ करत असताना कधी कधी महाराजांच्या कानाच्या खाली किंवा डोळ्याच्या खाली पाणी राहिलेलं असतं, तर ते सगळं व्यवस्थित स्वच्छ करून पुसून घ्यायचं आहे. मग नंतर महाराजांना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे, म्हणून महाराजांसाठी हिना अत्तर संपूर्ण त्यांच्या मूर्तीवरती लावायचं आहे. हे करत असताना तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा मंत्र म्हणता येईल. तुम्हाला सोपं वाटेल, जे आवडेल ते म्हणा. महाराजांचं सगळं अगदी छान करायचं आहे. नंतर छान गाणी किंवा तारक मंत्र तुम्ही मोबाईलवर लावून ऐकू शकता. या सगळ्या सेवा करू शकता.
हे सगळं झाल्यावर मूर्तीला जागेवर ठेवायचे आहे. हिना अत्तर लावून नंतर केशरयुक्त अष्टगंध लावायचे आहे. महाराजांना वस्त्र परिधान करायचे आहेत. फुलं असतील तर ती अर्पण करायचे आहेत. नंतर खडी साखरेचा किंवा साधे साखरेचा नैवेद्य दाखवावा. आता ही झाली पूजेची मांडणी. दिवसभरात अगदी लवकरात लवकर तुम्ही अभिषेक करून घ्यायचा आहे. दिवसभरात कधीही सेवा तुम्ही करू शकता, परंतु अभिषेक लवकर करायचा आहे. जर सगळ्या सेवा एकाच वेळी करणं जमलं नाही तर तुम्ही दिवसभरात टप्प्याटप्प्यात वेळ काढून सेवा करू शकता. ज्यांच्या घरात फोटो आहे तर फोटोला अभिषेक चालतो का? तर नाही. अशा वेळेस काय करायचं तर फोटो फक्त स्वच्छ पाण्याने, जर तुमच्याकडे गुलाबजल असेल तर त्या पाण्याने महाराजांचा फोटो स्वच्छ साफ करून घ्यावा. हिना अत्तर लावून डायरेक्ट लावायचं नाही, तर हिना अत्तर लावताना ते एखाद्या कापसावर घ्यायचं आणि महाराजांच्या मूर्तीला ते लावायचं असतं. तुम्ही ते फोटोला लावायचं असतं, महाराजांना अष्टगंध लावायचा असतो. हे सगळं करत असताना अभिषेक करण्यासाठी किंवा ज्या सेवा करायच्या आहेत त्या तुम्ही फोटोसमोर बसूनसुद्धा करू शकता. महाराजांच्या फोटोसमोर बसून महाराजांचा फोटो स्वच्छ करणे किंवा अष्टगंध लावणे, हिना अत्तर लावणे हे सगळं करताना महाराजांचा नामजप सतत करावा. जर तुमच्याकडे हार असेल किंवा कुठली फुलं असतील तर तीही अर्पण करायची आहेत. महाराजांना शक्यतो पिवळ्या रंगाची फुलं आवडतात, तर तुम्ही तीसुद्धा अर्पण करू शकता. जे तुमच्याकडे आहे यथासांग यथाशक्ती जे तुमच्याकडे आहे ते तुम्ही अर्पण करू शकता. शेवटी काय, मनातील भाव हा खूप महत्त्वाचा आहे. तर या दिवशी आम्ही कलश मांडणी करू शकतो का असा प्रश्न असतो. तर या दिवशी कलश मांडणी नाही केली तरी चालेल, परंतु जर करण्याची हौस असेल तर तुम्ही महाराजांच्या मूर्तीच्या शेजारी म्हणजे महाराजांच्या उजव्या बाजूला आपल्या डाव्या बाजूला कलशाची स्थापना करू शकता. पण आधी गणपती बाप्पांच्या मूर्तीला मान द्यायचा आहे. महाराजांच्या मूर्तीच्या आधी गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करावी. ओम गण गणपते नमः पाण्याने अभिषेक करावा. एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा तुम्हाला गणपती मंत्र म्हणायचा आहे. नंतर अथर्व शीर्ष अथर्व शीर्षाचं पठण करायचे. दुसरीकडे मांडणी करणार असेल तर ही सांगत आहे. हे करून झाल्यावर गणपती बाप्पांना गोळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. हळदी कुंकू अक्षर अर्पण करायची, दुर्वा अर्पण करायची आणि नंतर महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. जे काही षोडोपचारिक पूजा करायची असते ते तुम्हाला करून घ्यायचे आहे. हे करून झाल्यावर तुमच्याकडे पादुका असतील तर पादुका पण इथे ठेवायच्या आहेत. महाराजांना फक्त साखरेचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. आता अभिषेकाचा पाण्याचं काय करायचं तर बघा, प्रत्येक वेळी अभिषेक करताना फक्त पाणी जर तुम्ही साध्या पाण्याने अभिषेक केला असेल तर ते पाणी थोडंसं काढून घ्या. तुमच्याकडे जर कोणी येणार असेल तर त्या लोकांना आपण ज्यांना बोलवतो त्यांना प्रसादाला वगैरे बोलवतो त्यावेळी थोडं तीर्थ दिलं तरी चालतं, किंवा घरातल्या सगळ्यांनी हे तीर्थ घेऊ शकता. तुळशीला सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडाला तुम्ही हे तीर्थ अर्पण करू शकता, कारण ही सेवा मोठी असते त्यामुळे तीर्थही जास्त असतं. त्यामुळे राहिलेले तीर्थ झाडांना घालू शकता. शक्य तेवढे तीर्थ तुम्ही घरातल्या व्यक्तींनी घ्यावे. प्रकट दिनाला महाराजांची अशा प्रकारे पूजा करायची. आता प्रकट दिन म्हटलं तर अन्नदान येतेच. महाराज बघतात तेच, तू माणूस म्हणून काय आहे, तुझे कर्म काय आहे, कारण तुमचे कर्म, तुमचे मन सगळ्यात आधी स्वामी बघतात म्हणून, आणि ते सर्व काही जाणतात. म्हणून दानधर्म करणं प्रचंड महत्त्वाचं आहे. केंद्रात जाताना तुम्ही केळी घेऊन जाऊ शकता, पेढे घेऊन जाऊ शकता. तुमच्या इच्छेने यथाशक्ती तुम्हाला जे जमेल ते तुम्ही दान करू शकता. फूल नाही फुलाची पाकळी दान तर व्हायलाच पाहिजे. आपल्याजवळ मंदिर नाही तर मग काय करायचं? जर तुमच्याजवळ दुसरं कोणतंही मंदिर असेल, दत्त मंदिरात गेला तरी चालेल, स्वामी समर्थाच्या मंदिरात मठात गेला तरी चालेल. या दिवशी मात्र केंद्रात नक्की जावे. महाराजांचा प्रकट दिन हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. म्हणून कृपया उद्याच्या दिवशी तरी स्वामींना काहीही मागू नका. बऱ्याच वेळा असं होतं की एवढी पारायणं केले, रोज केंद्रात जाते, आरत्या करते, सगळं करते, तरीही माझ्या मनासारखं काही होत नाही. मठात जातो, मंदिरात जातो, तुम्हाला काय हवं आहे याच्याशी महाराजांना काहीही घेणं देणं नाही. आपल्यासाठी जे योग्य आहे, आपल्यासाठी जे चांगलं आहे तेच आपल्याला मिळणार आहे. परंतु योग्य वेळ आल्यावर आपण मागितले त्यापेक्षा हजार पटीने महाराज आपल्याला देतील. उलट असं म्हणा की तुम्ही जे काही करता ते माझ्यासाठी चांगलंच करणार आहे, हीच सद्भावना असावी. आणि याचा दिवशी अर्थात नारळ, खडीसाखर जरी तुम्ही केंद्रात घेऊन गेला आणि महाराजांना विनंती केली, जे काही तुम्ही दिलं आहे त्याबद्दल खूप धन्यवाद महाराज, धन्यवाद. कारण प्रकट दिन हा कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा दिवस आहे. म्हणून आपण सगळेजण सुखरूप आहोत, शांततेत आयुष्य जगत आहोत, सगळं हळूहळू चांगलं होत आहे, घडत आहे. एकाच वेळी सगळं काही मिळत नाही आणि त्या गोष्टीला वेळ लागतोच, पण महाराजांची साथ असल्यावर हे सगळं चांगलं होतं. तरी याच पद्धतीने आपल्याला प्रकट दिन साजरा करायचा आहे. हा प्रकट दिन अतिशय छान पद्धतीने एकदम आनंदात साजरा करायचा आहे. अर्थात मूर्ती असेल तर नवीन वस्त्र महाराजांसाठी आणावं, छोटीशी माळ घालावी. स्वतःसाठी आपण खूप खर्च करतो, मग महाराजांना एक वस्त्र जवळपासच्या कोणत्याही दुकानात किंवा तुम्हाला जिथे भेटेल तिथून आवर्जून छान वस्त्र नक्की आणा.
आता सेवा करताना सर्वप्रथम स्वामी स्तवन, एक वेळा अथर्वशीर्ष, सोळा वेळा पुरुषसूक्त, एक वेळा स्त्रीसूक्त, एक वेळा पवन मानसूक्त, फलश्रुती म्हणायची नाही. एक पाठ स्वामीचरित्र सारामृत, अकरा वेळा तारक मंत्र, अकरा माळी जप, स्वामी समर्थ नामाचा जप. स्वामीसाठी तुम्ही प्रकट दिनाच्या निमित्त श्रद्धा ठे श्रद्धा ठेवून या सेवा केल्याच पाहिजेत. तुमची श्रद्धा असेल, भक्ती असेल तर स्वामी या सेवा तुमच्याकडून नक्कीच करून घेतील. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी प्रकट दिनाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.